आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत राजकीय पक्षांकडून स्वबळाची चाचपणी. येत्या निवडणुकांमध्ये Mahayuti आणि महाविकास आघाडी टिकणार की तुटणार, सवाल उपस्थित. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत मूळ ओबीसी उमेदवारांनाच संधी द्या, शरद पवारांच्या राष्ट्रवादीच्या कोर कमिटीच्या बैठकीत स्पष्ट सूचना. काहीही चुकीचं केलं नाही, पुढेही चुकीचं करणार नाही, मुंढवा जमीन प्रकरणावर अजित पवारांचं स्पष्टीकरण. याआधीही सत्तर हजार कोटींच्या घोटाळ्याचे आरोप झाले, पण पुढे काहीही आलं नाही, अजितदादांनी करून दिली आठवण. कोणत्याही नेत्याचा नातेवाईक असो, कारवाई झालीच पाहिजे. Parth Pawar जमीन घोटाळा प्रकरणात रोहित पवारांची भूमिका, सुप्रिया सुळेंनी भावनिक होऊन वक्तव्य केल्याची प्रतिक्रिया. Uddhav Thackeray ंच्या मातोश्री निवासस्थानी ड्रोनच्या घिरट्या, मातोश्रीवर नजर ठेवण्याचा प्रयत्न, विरोधकांचा आरोप. तर पॉट टॅक्सीसाठी M M R D A कडून सर्वेक्षण, ड्रोनचा वापर, मुंबई पोलिसांचं स्पष्टीकरण. राष्ट्रवादी अशी अवलाद ती सत्तेशिवाय राहू शकत नाही, शिवसेना नेते तानाजी सावंतांची आगपाखड. दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेस एकच, त्यांना हिंदुत्व मान्य आहे का, सावंतांची विचारणा. बिहार विधानसभेच्या दुसऱ्या टप्प्यातला प्रचार थंडावला. एकशे बावीस जागांसाठी अकरा नोव्हेंबरला मतदान, तर बिहारचा कौल कुणाला, चौदा नोव्हेंबरला फैसला. नंदुरबारमध्ये देवगोई घाट परिसरात स्कूल बसचा भीषण अपघात, दोन विद्यार्थ्यांचा मृत्यू तर सतरा जण गंभीर जखमी.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.